नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आबांचा फोन येतो, पोचले की नाही तुम्ही काही कळवलंच नाही. त्यावर अद्वैत म्हणतो आम्ही पोचलो आहे आबा. त्यानंतर आबा म्हणतात हलव्याचे दागिने घातल्यावर फोटो आपल्या ग्रुपवर पाठव बरं का, घरी आल्यावर मी तुला तुझ्या आणि तुझ्या आजीचे आणि माझे पण फोटो दाखवतो. त्यानंतर अद्वैत होकार देतो आणि इकडे सरोज विचारते काय झालं, तर तेव्हा अद्वैत सांगू लागतो की आबांनी फोटो पाठवायला सांगितले आहे. तेव्हा मात्र आता कला खुश होते आणि त्यानंतर दोघांचेही हलव्याचे दागिने घालून फोटो काढले जातात. दुसरीकडे मात्र आता लगेचच हळदी कुंकाची सुरुवात होती म्हणून बायका तिथे येतात आणि बायका आल्यावर मात्र आता बोलू लागतात की खरंच ग संगीता, तुझे संस्कारच भारी आहेत, तुझ्या मुलीने अख्खं प्रेग्नन्सीचं नाटक उभं केलं. आणि तेव्हा मात्र आता लगेचच पुढे ती म्हणते मुली चुकल्या म्हणजे त्याचा सगळा दोष आईवडिलांच्या संस्कारावरच येतो. आणि हे ऐकून मात्र तिथे असलेल्या रोहिणी आणि सरोजला प्रचंड आनंद होत असतो आणि त्या खूपच खुश असतात. दुसरीकडे मात्र आता अद्वैत उठून उभा राहतो आणि थांबा म्हणून जोरात ओरडतो. तेव्हा मात्र इकडे सरोज, रोहिणी आणि तिथल्या सगळ्या बायका त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. आता कलालाही प्रश्न पडलेला असतो की अद्वैत का थांबायला सांगतो आहे. त्यानंतर आता अद्वैत म्हणतो येणाऱ्या भागांमध्ये आता आपल्याला बघायला मिळणार आहे की अद्वैत म्हणू लागतो की नयना जे काही वागली त्या वागण्याचा सर्वस्व जबाबदार ती आहे, त्याचा त्यांच्या आईवडिलांच्या संस्काराशी काहीही घेणं देणं नाही, त्यांचा तिथे काहीच संबंध नाही आणि त्यांच्या संस्कारावर बोट उचलायचे अधिकार तुम्हाला दिलाय कोणी, असं म्हटल्यावर मात्र आता इकडे नयनाला राग येतो आणि त्याचबरोबर सरोज आणि रोहिणीला सुद्धा. दुसरीकडे आजी मात्र आता दोघांचा हात हातात घेते आणि आयुष्यभर असे सुखी राहा असा आशीर्वाद देते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.